लोक news marathi, आवाज लोकशाहीचा.
सुरू झाले.
माझी वसुंधरा अभियान 6.0 अंतर्गत ग्रामपंचायत आळसंद यांच्या माध्यमातून आज जागतिक पर्यावरण दिनानिमित्त आळसंद येथे छत्रपती शिवाजी महाराज चौक ते लिंगेश्वर महाराज मठ या दरम्यान रस्त्याच्या दुतर्फा बोगनवेल तसेच श्री बाबाराव जाधव यांनी दिलेली जी आपली ही झाडे आहेत, वडाची झाडे असेल, उमराची झाडे असेल, याचं वृक्षारोपण स्मशानभूमी येथे करण्यात आलेलं आहे. तसेच या दिनानिमित्त या जागतिक पर्यावरण दिनाच्या मी सर्व ग्रामस्थांना शुभेच्छा देतो आणि आपल्या माध्यमातून जास्तीत जास्त वृक्ष लागवड करून पर्यावरण संवर्धनास आपण हातभार लावावा अशी विनंती करतो.
जागतिक पर्यावरण दिनानिमित्त चक सरपंच महोदय उतरले रस्त्यावर. आळसंद येथे वसुंधरा अभियान अंतर्गत 5 तत्वावरती काम करून आपल्या गावाला सुजलम सुफलम करण्यासाठी विडा उचलणारे सरपंच महोदय आज जागतिक पर्यावरण दिनानिमित्त वसुंधरा अभियानाची सर्व टीम व ग्रामपंचायत सदस्य श्रीनाथ विद्यामंदिर हायस्कूलच्या मुलांना घेऊन स्वतः हातात खोरे वृक्षाचे रोप घेऊन रस्त्यावरती उतरले व स्वतः झाडे लावून समस्त मानव जातीला वृक्षाचे महत्त्व पटवून दिले. शिवाजी चौक ते लिंगेश्वर महाराज मठापर्यंत विटा कुंडल रोडवरती रस्त्याच्या दुतर्फा आपल्या सहकार्याच्या मार्फत वृक्षाचे रोपे लागण केली. त्यांनी केलेले या कार्याबद्दल सर्व स्तरातून सरपंच महोदयांचे कौतुक होत आहे.
जागतिक पर्यावरण दिन, या पर्यावरण दिनानिमित्त ग्रामपंचायतच्या वतीने माझी वसुंधरा 6.0 या चालू वर्षामध्ये सहभाग घेतला असून आणि मोठ्या प्रमाणात या ठिकाणी सर्व ग्रामस्थांच्या व शालेय विद्यार्थी असतील, गावातील युवक मंडळी असतील, त्यांच्या माध्यमातून गावामध्ये मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवड करण्याचं काम खरं तर चालू आहे. खरं तर आळसंद ते छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यापासून ते लिंगेश्वर महाराज मठापर्यंत अगदी रस्त्याच्या दोन्ही साईडनं आम्ही वृक्षारोपण मोठ्या प्रमाणात केलेलं आहे आणि गावातील प्रत्येक व्यक्तीचा वाढदिवस हा वृक्षारोपण करून करण्याचा निर्धार हा ग्रामपंचायतीने केला आहे. तिथून पुढच्या काळामध्ये आळसंद गाव हे हरित गाव म्हणून ह्या गावाची ओळख ह्या महाराष्ट्रामध्ये नक्की होईल.
अभियानांतर्गत आज जागतिक पर्यावरण दिनानिमित्त आम्ही तर स्वतः तयार केलेली उंबराची झाडे आणि वडाची झाड एक हात लावलेला आहे, दोन मठामध्ये लावतोय. महाराज पण आहे साक्षीला आणि आज ह्या झाडे आम्ही लागण करतो. नमस्कार.
आळसंद गावाने सहभाग घेतला आणि वृक्षारोपण आज जागतिक पर्यावरण दिन की पंच परमेश्वर जे आहे त्या पंच परमेश्वराची शुद्धी होणं महत्त्वाचं आहे आणि त्या दृष्टीनं आळसंद गावाने माझी वसुंधरा सभा घेऊन आळसंदमध्ये वनीकरण करायचे झाले. आपलं आयुष्य जर गतिमान, प्रगतिवान आणि दीर्घायुष्य बनायचं असेल तर वायुदेवता हे आहे. वायुदेवतेला पण पहिल्यांदा आपण स्वच्छ केलं पाहिजे आणि तिची शुद्धी फक्त वृक्षच करू शकतात आणि त्यासाठी आळसंद
गावातील सरपंच यांनी वनीकरणाचा जो विडा उचलला आहे ते अतिशय चांगला आहे तेवढंच.